लोकांचं असंही म्हणणं आहे की जरांगेला सरकारने फसवलेलं आहे शब्दांच्या याच्यामध्ये.
असं आहे, याच्यामध्ये कुठल्याही शब्दाची हेराफेरी नाही. मुख्यमंत्र्यांनी आजही स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की आम्ही मराठा समाजाला दिलेलं आश्वासन हे पूर्ण केलेलं आहे. आणि जर त्यांना असं वाटत असेल की कोणता शब्दप्रयोग वापरायला पाहिजे होता, त्यांनी तर तो शब्दप्रयोग सांगितला पाहिजे ना. मग एखादा आरोप करायचा असला तर त्याच्यानंतर त्यांना काय व्हायला पाहिजे हेही सांगायला पाहिजे. कोणत्या शब्दाची हेराफेरी केली आणि त्यातून कोणता मराठा समाज फसणार आहे, त्यांनी एकदा शब्दप्रयोग तरी वापरला पाहिजे की हे शब्दप्रयोग पाहिजे होता. हे बघा, आंदोलन केवळ एकाच मुद्द्यावर होतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या आरक्षणाचा GR आज सरकारनं जरांगे पाटलाला दिलेला आहे. आणि मला असं वाटतं याच्याशिवाय मराठा समाजाची कोणती दुसरी मागणी नव्हती आणि ती मागणी सरकारनं मान्य केली. असं कोणतंच सरकार नाही. जी काही कायद्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पार पाडावं लागतात. जर GR काढला असता आणि आधी सूचना काढली नसती, हरकती बोलावल्या नसत्या, तर कदाचित तो दुसऱ्याच दिवशी स्टे झाला असता. मला असं वाटतं की सरकारची प्रक्रिया आहे <coughs> आणि प्रक्रिया <coughs> कायदेशीर पार पाडणं चालली. या देशात कुठलाही निर्णय करायचा असेल तर जनतेच्या प्रतिक्रिया ह्या घ्यावंच लागतात आणि त्या पद्धतीप्रमाणे त्या प्रतिक्रिया घेतल्या जातील. एक तरुण एक आरक्षणाचा लढा लढतोय आणि समाजातून त्याला एकदम जबरदस्त पाठिंबा मिळतो. मला असं वाटतं की देशातलं हे पहिलं आंदोलन असेल आणि या आंदोलनाला आमच्या maharashtra सरकारनं तेवढाच प्रतिसाद दिला. वेळोवेळी आमचे मंत्री महोदय जरांगे पाटलाकडे गेले, त्यांच्याशी चर्चा केल्या, त्यांनीसुद्धा सरकारला वेळ वाढवून दिला आणि शेवटी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी तो लढा चालूच ठेवला. मराठा समाजाला यापूर्वीसुद्धा देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं होतं. दिलेलं आरक्षण हायकोर्टात टिकलं होतं, परंतु सत्तांतरानंतर जे सरकार आलं त्या सरकारला ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकवण्यासाठी अपयश आलं आणि त्यामुळं पुन्हा एकदा हा लढा सुरू राहिला. एका बाजूला जरांगे पाटील जनतेमध्ये जाऊन रस्त्यावर लढा लढत होते आणि दुसऱ्या बाजूला संभाजीनगरचे विनोद पाटील कोर्टामध्ये कायदेशीर लढा लढत होते आणि त्यांच्याही लढ्याला यश आलं, कारण क्युरिटी पिटिशन कोर्टाने स्वीकारलेलं आहे. त्याची हेरिंगसुद्धा झाली आणि आता लवकरच त्याचाही निकाल येण्यामध्ये आहे. परंतु काल आणि आज ज्या काही राज्यामध्ये घडामोडी घडल्या आणि त्यातून आमचे सरकारनं, त्यामध्ये प्रामुख्यानं आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्यानंतर आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी एकत्र चर्चा करून मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण पूर्ण केल्या पाहिजे अशा प्रकारचा निर्णय केला. आणि मला असं वाटतं की आत्ता तो निर्णय मुख्यमंत्र्यांनी येऊन सरकारच्या वतीनं जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्याला दिला, त्यावर त्यांचं समाधान झालं. मुंबईमध्ये जे ते येणार होते ते मुंबईमध्ये येणं टळलं. मला असं वाटतं की हा मराठा समाजाचा विजय आहे. एक तर कोणत्याही समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला दिलेलं हे आरक्षण नाही. आमची सरकारची भूमिका आहे की मराठ्यासाठी एक स्वतंत्र आरक्षण या ठिकाणी दिलं जावं आणि कोणाचंही आरक्षण कमी न करता ते दिलं जावं.
तर मंडळी, तब्बल 5 महिने 3 दिवसांनी मनोज जरांगे पाटील आज घरचा उंबरठा ओलांडणार आहे. विशेष म्हणजे मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आपण घरी जाणार नसल्याची भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली होती. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी गेली 5 महिने सतत आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी केलं आणि आज ते त्यांच्या घरी जात आहेत, मुलांकडे जात आहेत, त्यांच्या पत्नीला भेटण्यासाठी जात आहेत. आज घरी परतणार आहेत आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर 29 ऑगस्टपासून 3 वेळा उपोषणाच्या माध्यमातून सरकारला त्यांनी जेरीस आणलेला आहे. मनोज जरांगे आज आपल्या घरचा उंबरठा ओलांडत आहेत, ते प्रवेश करणार आहेत. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आपण घरी जाणार नसल्याचा निर्णय जरांगे यांनी घेतलेला होता. त्यामुळे तब्बल 5 महिने 3 दिवसानंतर आज जरांगे आपल्या घरी परतत आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी या ठिकाणाहून उपोषणाला सुरुवात केली, आंदोलनाला सुरुवात केली. अंतरवाली सराटी या गावामध्ये 29 ऑगस्ट रोजी आमरण उपोषण सुरू केला. याच काळात पोलिसांकडून उपोषणस्थळी लाठीचार्ज करण्यात आला आणि याचे पडसाद राज्यभरात उमटले. दरम्यान आरक्षण मिळेपर्यंत आपण मागे हटणार नसल्याची भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली. पुन्हा अंतरवालीत उपोषण सुरू केलं आणि विशेष म्हणजे मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आपण घरी जाणार नसल्याची भूमिका जरांगे यांनी घेतलेली होती. त्यानंतर आता मुंबई आंदोलनाच्या वेळी सरकारने मराठा आरक्षणाबाबत अध्यादेश काढत आणि मराठा समाजाला आरक्षण दिलंय, त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील आपल्या घरी जात आहेत. तर 10 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषण करणार असल्याचं मनोज जरांगे म्हणाले. सरकारने मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या अध्यादेशानंतर मनोज जरांगे यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं होतं. मात्र अध्यादेश काढल्यानंतर सरकारमधील मंत्र्यांकडून 2 वेगवेगळ्या भूमिका घेतल्या जात असल्याने आम्हाला शंका येते आहे. त्यामुळे सरकारने काढलेल्या अध्यादेशानंतर 9 फेब्रुवारीपर्यंत त्यांना वेळ देण्यात येतो आहे. त्यांनी या काळात अध्यादेश लागू करावा, अन्यथा मी 10 फेब्रुवारीपासून पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे.
त्यामुळे आता सरकारच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, ओबीसी संघटनांकडून या अध्यादेशाला न्यायालयात आव्हान देण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने सगळे सोयरे याबाबत नवीन अध्यादेश काढला आणि दरम्यान याच अध्यादेशाला ओबीसी संघटनांकडून विरोध करण्यात येतोय. त्यामुळे या अध्यादेशाच्या विरोधात ओबीसी संघटनांकडून मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका देखील दाखल करण्यात आलेली आहे. तसंच संविधानाच्या विरोधात जाऊन सगळे सोयरे या व्याख्या बदलण्यात येऊ नये अशी याचिकेच्या माध्यमातून मुख्य भूमिका मांडण्यात आलेली आहे. तेव्हा आम्हाला खूप मारलं, तो डाग आहे आणि इतकं निर्दयी सरकार मी आजपर्यंत पाहिलं नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी काल पुणे येथील पत्रकार परिषदेत म्हटलं. मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली आणि ते म्हणाले की आमचा लढा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आंतरवालीतल्या लाठीचार्जवर देखील मनोज जरांगे यांनी भाष्य केलं आहे. त्यांनी आपल्या मनातली सल बोलून दाखवलेली आहे. मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषदेतले मुद्दे आपण बघणार आहोत. तर पुण्यामध्ये पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस मराठा आरक्षणासह अन्य मुद्द्यांवरती भाष्य झालं. आंतरवालीत झालेल्या लाठीचार्जवर मनोज जरांगे यांनी भाष्य केलं. लाठीचार्ज हा टर्निंग पॉईंट नव्हता, कारण आमच्या आई बहिणींचं डोकं फोडून आम्हाला आरक्षण नको होतं. आमच्यावर गोळीबार केला याचं काही कारण नव्हतं. आम्हाला असं आरक्षण नव्हतं पाहिजे. आमच्या आई बहिणी बसलेल्या असताना धिंगाणा कशा करणार होत्या, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. तेव्हा खूप मारलं. जरांगे आंतरवालीत लाठीचार्ज झाला त्यावेळेस भावूक झाले. तो लाठीचार्ज एक डाग आहे. इतकं निर्दयी सरकार मी कधीच बघितलं नव्हतं. त्यावेळी 400 पोलीस आमच्यात घुसले, माईकच्या वायरा तोडण्यात आल्या, सगळं अचानक सुरू झालं, ते व्हायला नको होतं, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस सांगितलं. सगळ्यांचे आभार देखील त्यांनी पुढे मानले. आंदोलनावेळी सगळ्यांनी मदत केली, सर्वांना धन्यवाद देतो. आमच्या समाजाच्या मागण्या खूप वर्ष प्रलंबित होत्या. आमचा लढा अंतिम टप्प्यात आहे. नातेवाईकांना प्रमाणपत्र वाटा ही आमची मागणी होती. जे लोक सगळे सोयरे आहेत त्यांना देखील प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी होती. सरकारने मुंबईच्या वेशीवर राजपत्र दिलं, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. तर मोठी सभा देखील आपण घेणार असं देखील जरांगे म्हणाले. आम्ही आरक्षण घेऊन आलोय, शांततेत गेलो, शांततेत आलो. आमच्या समाजाचा हा प्रचंड मोठा विजय आहे. आम्ही दिवाळी साजरी केली, आता महादिवाळी साजरी करू. पहिलं प्रमाणपत्र वाटलं की सगळ्यात मोठी सभा मी घेणार, आपण घेणार.
माझ्या मराठा समाजाने मला स्वीकारलंय. मला नेतृत्व करायचं नव्हतं, पण आंदोलन करायचं होतं आणि प्रामाणिकपणे करायचं होतं. मला दुकानदारी करायची नव्हती. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला कुठलीही पार्श्वभूमी नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. तर मनोज जरांगे पाटील यांचा भुजबळांवर निशाणा. कुणबी असणाऱ्यांच्या 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. नोंदी जुन्या आहेत पण नव्याने सापडलेल्या आहेत. माझी म्हातारा माणूस म्हणून त्यांना विनंती आहे, आम्हाला चॅलेंज देऊ नका. आम्हाला मंडल कमिशनचं वाटोळं करायचं नाही. सभा घेऊन राजकीय पोळी ते भाजतायत. त्यांनी स्वतःच्या वरच्या 3 केस मागे घेतल्यात. ओबीसी बांधवांनी सांगावं की शांत राहा, याला समजावून सांगा. आम्ही सगळ्यांना विनंती करणार आहोत. 3 वेळा असंच केलंय, नाहीतर ओबीसी समाजाचं वाटोळं करील हा माणूस, असं म्हणत जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधलेला आहे.